बंधूंनो, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना छत्रपती शिवाजी महाराज यांचा खूप आदर आणि अभिमान होता. ज्या ज्या वेळेस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पत्र लेखनास बसत, त्या त्यावेळेस प्रत्येक पानावरती प्रथमतः ते छत्रपती शिवाजी महाराजांचं पवित्र नाम लिहित आणि तदनंतरच पुढचा मजकूर पूर्ण करत असत. आपल्या लेखनाची सुरुवात करत असताना प्रत्येक पानावरती ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाम लिहित आणि तदनंतरच पुढचं लेखन पूर्ण करत असत. ज्या ज्या वेळेस छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे अनुयायी रायगडावर जात असताना व येत असताना शिवराय व भीमरायाच्या नामघोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून जात. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावरती झाला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म महू येथील लष्करी छावणीत झाला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या हातात ढाल आणि तलवार होती. महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात पेन आणि पुस्तक होतं. ज्यावेळेस शस्त्राची लढाई होती त्यावेळेस महामानव छत्रपती शिवाजी महाराज हे शस्त्राने लढले आणि ज्यावेळेस विचारांची लढाई होती त्यावेळेस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शब्दरूपी शस्त्राने लढले. एकदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे उच्च शिक्षण घेण्यासाठी परदेशी जात असताना बाबासाहेबांना निरोप देण्याकरिता समता सैनिक दलाचं सैनिक आलं होतं. समता सैनिक दलातील शिस्तबद्धता पाहून बाबासाहेबांबरोबर सहप्रवास करणारे RSSचे प्रमुख बॅरिस्टर मुंजे बाबासाहेबांना म्हणतात की तुम्ही जर का आमच्या बरोबर आला या सैनिकांचा उपयोग जर का आपण एकत्रित येऊन मुसलमानांच्या विरोधात केला तर किती बरं होईल. त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात की आम्हाला शूद्र मुसलमानांनी नाही ठरवलं, आमच्यावरती अन्याय अत्याचार मुसलमानांनी नाही केला, ज्यांनी आमच्यावरती अन्याय अत्याचार केलेला आहे त्यांच्या विरोधात मात्र या सैनिक दलाचा उपयोग नक्कीच करण्यात येईल. एकदा पालघरला बाबासाहेबांची जाहीर सभा होती. सभेचं स्थान रेल्वे स्थानकापासून दूर होतं आणि म्हणून संयोजकांनी घोड्या गाड्या मानची व्यवस्था केली होती. परंतु बाबासाहेब आंबेडकर हे शूद्र असल्याची जाणीव झाल्यामुळे जे स्वतःला धर्मश्रेष्ठ समजणारे जे लोक होती त्यांनी त्या कार्यक्रमात अनुयायांना घेऊन जाण्यासाठी नकार दिला. त्यावेळेस मुस्लिम घोडे गाडेवाल्यांनी अहोरात्र कष्ट घेऊन महामानव बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या अनुयायांना जाताना व घेऊन येताना ते त्यांनी हातभार लावला. विकृत मनुस्मृतीच्या कलंकित चातुर्य वर्ण व्यवस्थेमुळे सदा सर्वदा उपेक्षित असलेल्या अस्पृश्यांचा सर्वांगीण विकास घडून यावा म्हणून हैदराबादच्या निजामाने 1 करोड रुपये देणगी देऊन 1 कोट शेड्यूल कास्ट वेलफेअर फंड नावाची स्थापना केली. इतकेच नव्हे तर दलितांच्या शैक्षणिक विकास घडून यावा म्हणून हैदराबादचे निजामाने औरंगाबाद येथे मिलिंद कॉलेजसाठी 200 एकर जमीन दिली. तसेच मिलिंद कॉलेजची इमारत उभी करण्याकरिता 12 लाखाची देणगीही दिली. सिद्धार्थ कॉलेज बांधत असताना मुंबईतील शेठ हुसेनजी भाई लालजी यांनी 50,000ची देणगी दिली. तर सर कावसजी जहांगीर यांनी सुद्धा सिद्धार्थ कॉलेज बांधण्याकरिता मोलाचं सहकार्य केलं. स्वातंत्र्य प्राप्तीनंतर झेंड्याचा रंग ठरला गेला.
झेंड्यावरती कोणता सिंबल लावायचा यावरती चर्चा चालू होती. त्यावेळेस महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या मनात आलं की भारताच्या झेंड्यावरती चरखा चिन्ह लागलं तर किती बरं होईल. परंतु महात्मा गांधी हे सतत बाबासाहेबांना पाण्यात पाहत होते, त्यामुळे बाबासाहेबांना हे माहीत होतं की मी जर का सरळ मागणी केली तर माझी मागणी धुडकावून लावण्यात येईल. म्हणून बाबासाहेबांनी तिरकी चाळ खेळली आणि काँग्रेस पक्षातील राज्यपाल सय्यद हसन तय्यबजीकडे हा विषय मांडला. सय्यद हसनजी हे बाबासाहेबांना खूप मानत असत. बाबासाहेब आंबेडकरांवरती ते जीवापाड प्रेम करत असत. त्यांनी बाबासाहेबांना आश्वासन दिले की बाबासाहेब, आता हा विषय माझा झालेला आहे, तो विषय मला माझ्या परीने सोडवू द्या. असं बोलून बदरुद्दीन तय्यबजी महात्मा गांधींकडे जातात आणि महात्मा गांधीकडे विषय मांडतात की भारताच्या झेंड्यावरती जर का अशोक चक्र लागलं, चरखा चिन्ह लागलं तर किती बरं होईल. हे जर का लागलं तर तुम्ही अस्पृश्यांचे मसिया ठरतान. अशा प्रकारे बदरुद्दीन तय्यबजीच्या जाळ्यात महात्मा गांधी अलगद अडकतात आणि अशा प्रकारे बदरुद्दीन बिन तय्यबजी या मुस्लिम सद्ग्रस्तामुळे आज भारताच्या झेंड्यावरती अशोक चक्र मान सन्मान याने झळकत आहे. बंधूंनो, हिंदू कोड बिल हे भारतीय संविधानाचं सौंदर्य आहे असं मत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं होतं. परंतु हिंदू कोड बिल जर का पारित झालं तर विशेषतः मनुवादी समाजातील स्त्रियांना संपत्तीत समान वाटा मिळेल, म्हणून काँग्रेस पक्षातील मनुवादी राजकारण्यांनी हिंदू कोड बिलला विरोध केला आणि हिंदू कोड बिल हे पारित होत नाही हे पाहून बाबासाहेब आंबेडकरांनी आपला निषेध व्यक्त करण्याकरिता मंत्रिपदाचा राजीनामा दिला. आणि हा राजीनामा देत असताना बाबासाहेब म्हणाले, मी अहोरात्र कष्ट करून दिवस रात्र एक करून घटनारूपी मंदिर बनवले, परंतु या घटनारूपी मंदिरात देवाची प्रतिष्ठाना करण्यापूर्वी मनुवादी या परंतु घटनारूपी मंदिरात देवाची प्रतिष्ठा करण्यापूर्वीच मनुवादी राक्षसांनी या घटनारूपी मंदिराचा ताबा घेतला आहे. परिणामतः आपला निषेध व्यक्त करण्याकरिताच महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. अशा तऱ्हेने ऐश्वर्य, पद, प्रतिष्ठा पावलो पावली महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या पाया पडत होती, परंतु सोनेरी आमिष दाखवणारी ती सर्व पद महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी लाथेने ठोकरली. इंग्रज सरकारने हिंदू, मुस्लिम व शोषित समुदायाचा शैक्षणिक विकास घडून यावा म्हणून प्रत्येकी 5 लाख रुपयाची देणगी दिली. हिंदूंनी बनारस युनिव्हर्सिटीची स्थापना केली, मुस्लिमांनी अलीगड युनिव्हर्सिटीची, परंतु महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी हे पाहिलं की आपला समाज अशिक्षित आहे, त्यांना शिक्षित करण्यासाठी हा पैसा जर का उभा केला तर किती बरं होईल. म्हणून महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी इंग्रजांनी दिलेला तो 12 लाखाचं दान आपल्या 12 बलुतेदारांना दिला. ही 12 विद्यार्थी, बौद्ध विद्यार्थी पुढे जाऊन 12चे निघाले आणि त्यांनी ती संपत्ती, त्या त्या पदांद्वारे मिळणारी संपत्ती भूमिपुत्र बहुजन बांधवांच्या विकासासाठी खर्च करण्यापेक्षा त्यांनी ती संपत्ती स्वतःच्या याच्यासाठी खर्च केली आहे. त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात की मला माझ्या शिकलेल्या लोकांनीच फसविले. दुर्दैवाची गोष्ट ही आहे की पूर्वी ज्या दगाबाज लोकांनी बाबासाहेबांना फसवलं, त्याच वंशाची वंशावळ वर्तमान काळात आजही राजकारणाच्या रूपात बाबासाहेबांच्या विचारांच्या पाठीत खंजीर खुपसून मनुवादी मानसिकतेच्या मांडीवर बसून स्वतःबरोबर समाजाला फसवण्याचं निंदनीय कुकृत्य करत आहे. बंधूंनो, एकदा तथागत गौतम बुद्धांच्या काळामध्ये राजा प्रसन्नजित म्हणून राजा होऊन गेला. या राजा प्रसन्नजितचा हत्ती एका पायाने लंगडू लागला. त्यामुळे राजा प्रसन्नजित दुःखी झाला, कष्टी झाला. ही गोष्ट ज्यावेळेस तथागतांना कळाली त्यावेळेस तथागत गौतम बुद्ध स्वतःहून राजवाड्यावर आले. हत्तीचा पाय पाहिला तर कुठेही कोणत्या प्रकारची जखम नाही. तदनंतर तथागत गौतम बुद्धांनी त्या हत्तीच्या माहुताला बोलवलं, त्याच्या हातात लगाम दिला. तो सारथी पुढं, तो लंगडा होता, तो लंगडत चाललेला सारथी पुढं आणि पाठीमागून लंगडत चाललेला हत्ती. काही वेळानंतर तथागत गौतम बुद्धांनी त्या हत्तीच्या माहुताच्या हातातली दोरी आपल्या हातात घेतली. तथागत गौतम बुद्ध पुढं आणि पाठीमाग लंगडत चाललेला हत्ती अचानक सरळ पायाने चालू लागला. हे दृश्य पाहिल्यानंतर राजा प्रसन्नजित आनंदित झाला, हर्षित झाला. आनंदाच्या भरात त्यांनी तथागत गौतम बुद्धांच्या पायावरती लोळण घेतली. त्यावेळेस तथागत गौतम बुद्ध म्हणाले, मी कोणत्याही प्रकारचा अद्भुत चमत्कार घडवून आणलेला नाही, तर या हत्तीचा माहूत एका पायाने लंगडा होता, त्यामुळं त्याचं हत्ती त्याचं अनुकरण करत होता. बंधू, ज्या समाजाचा नेता माहूत हा विचाराने लंगडा आणि कर्माने विकृत असेल त्या समाजाचा समुदाय सुद्धा त्याचंच अनुकरण करत आहे. एकदा संत गाडगेला महाराज एका गावात गेले. त्यांनी कीर्तन प्रवचन केलं.
त्यांचं कीर्तन प्रवचन झाल्यानंतर प्रभावित झालेल्या त्या गावातील सावकारांनी गाडगे महाराजांना जेवणाचं निमंत्रण दिलं, परंतु गाडगे महाराज काही गेले नाही. त्यामुळं सावकारांनी परत परत त्यांना पाठवलं, ते काही येत नव्हते. त्यानंतर सावकार स्वतःहून आला आणि म्हणाला, मी इतकं तुम्हाला बोलणं पाठवतोय, इतकं मी मिष्टांग बनवून ठेवलेलं आहे आणि तुम्ही मात्र माझ्या विनंतीला मान देत नाही. त्यामुळं त्यावेळेस संत गाडगे महाराज म्हणतात, माझी मस यायची इच्छा होती आहे, परंतु काय करू, हा खांबच मला सोडत नाही. कारण तो जेव्हा येत असतो त्यावेळेस संत गाडगे महाराज त्या खांबाला मिठी मारून बसलेले होते. सावकार हसतो आणि हसत हसत पुढे जाऊन म्हणतो, काय महाराज तुम्ही माझी चेष्टा करत आहेत, आणि असं बोलून ते त्यांचे हात सैल करतात. त्यावेळेस संत गाडगे महाराज म्हणतात की मला तुला हे सांगायचं होतं की सावकारी पेशाने तुला मिठी मारलेली नाही, तूच सावकारी पेशाला मिठी मारून बसलेला आहे. जोपर्यंत तू सावकारी पेशाची मिठी सोडत नाही तोपर्यंत मी काय तुझ्या घरी येणार नाही. एका गावात खूप अकाल पडतो, जिथं माणसांना काही खायला मिळत नसतं तिथं कुत्र्यांना कोण विचारणार. म्हणून कुत्र्याचा सरदार म्हणतो की जा जाऊन बघा जवळच्या गावात आपल्या पोट्या पाण्याची काही व्यवस्था होती का. म्हणून ते एक कुत्रं जवळच्या गावात जातं. संध्याकाळची वेळ झालेली असते, म्हातारी भाकऱ्या तापत बसलेली असते. तिने पाहिलं तर कुत्र्याचं पोट चिपाट झालेलं आहे. तिला दया येते, ती गरम गरम भाकर त्या कुत्र्याला टाकते. तसं स्थानिक कुत्रं म्हणतात की बाहेरून आलेलं कुत्रं आपल्या भाकरीचं हकदार होत आहे आणि त्यामुळे त्याच्यावरती ते अटॅक करून त्याला चावून लवलुहान करून सोडतात. ते कुत्रं तसं धावत पळत परत गावी येतं. त्यावेळेस कुत्र्याचा सरदार म्हणतो की मी तुला कशासाठी पाठवलं होतं आणि नालायक माणसा तू हेच नेहमीसारखं तेच करून आलेलं आहे. त्यावेळेस उत्तरादाखल ते कुत्रं म्हणतं, त्या गावातील लोक चांगली होती परंतु आपले जात भाऊ चांगले नाही. अशीच काहीशी अवस्था आज बाबासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करणाऱ्या राजकीय मंडळींनी आज तुमची आमची करून ठेवलेली आहे.
एक मनुवादी नेता होता. त्याने हौसेपोटी कुर्ता पायजामा शिवून आणला. घरी येऊन पाहिलं तर पायजामा जरा जास्तच लांब झाला आहे. म्हणून त्याने वेळोवेळी आपल्या बायकोला, बहिणीला, मोलकरणीला विनंती केली, परंतु त्याचं कुणीच ऐकलं नाही. शेवटी तो वैतागला आणि झोपी गेला. रात्री 10च्या वेळेस आईच्या लक्षात येतं की बाळाने मला काहीतरी सांगितलं आहे. ती कुर्तीवरचा पायजामा काढते, शिवते आणि त्यांना देते. 11च्या दरम्यान तेच कर्म बहीण करते, 12च्या दरम्यान तेच कार्य बायकोही करते. आणि सकाळी सकाळी ज्यावेळी तो पायजामा मोलकरणीच्या हाती लागतो त्यावेळी त्या पायजामाची चड्डी झाली होती. अशा प्रकारे आपल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या समाजाला चड्डीवरती आणून सोडलेलं आहे. आणि या चड्डीतला नाडाच आज मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड आणि वामन मेश्राम सारख्या कार्यकर्त्यांनी सोडून काढल्यामुळे आज या समाजाची पळता भुई झाली आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जीवनात ठरवलं असतं तर प्राप्त केलेल्या अगणित पदव्यांच्या माध्यमातून 100 पिढ्या बसून खातील इतकी संपत्ती नक्कीच माझ्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी उभी केली असती. परंतु तसं न करता भूमिपुत्रांची उन्नती हीच आपली श्रीमंती या धम्म प्रेरणेने प्रेरित झालेल्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्राप्त केलेल्या अगणित पदव्यांचे आघात मनुस्मृतीवरती घातल्यामुळे लुळी पांगळी झालेली मनुस्मृती, लुळी पांगळी झालेली मनुस्मृती कायमची अपंग झाली होती. आणि त्यामुळे आज भूमिपुत्र बहुजन बांधवांना मनुष्य म्हणून जगण्याचा अधिकार प्राप्त झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गोलमेज परिषदेत भाग घेण्याकरिता इंग्लंडला गेलेले असताना गार्डियन वृत्तपत्राच्या वार्ताहराने आलेल्या लोकप्रतिनिधीकडे वेळ मागितली. रात्री 10ची वेळ महात्मा गांधींनी दिली, 11ची वेळ बॅरिस्टर जिनांनी दिली आणि 12ची वेळ महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या वेळेनुसार गार्डियन वृत्तपत्राचा वार्ताहर दोन्ही नेत्यांच्या बंगल्यावरती गेला, परंतु दोघंही झोपी गेली होती. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मात्र त्याचीच वाट पाहत होते. त्यावेळेस भेटीस आलेल्या त्या वार्ताहराने पहिला प्रश्न बाबासाहेबांना विचारला की आपल्याप्रमाणे महात्मा गांधी आणि बॅरिस्टर जिना यांनी वेळ दिली होती, परंतु त्यांनी वेळ न पाळता ते झोपी गेलेले आहात, ते गेले आहेत, आपण मात्र जागे आहात. त्यावेळेस बाबासाहेब म्हणाले, त्यांचा समाज जागा आहे म्हणून ते झोपी गेलेले आहेत आणि माझा समाज झोपी गेलेला आहे, त्यांना जागे करण्याकरिताच मी जागा आहे. अशा तऱ्हेने अहोरात्र बहुजन बांधवांच्या उन्नतीने विकास घडून येईल या चिंतेपायी बाबांना झोप ही माहीतच नाही. विद्येची डॉक्टरकी घेऊन ज्यावेळेस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आगमन मुंबईत झालं, त्यावेळेस त्यांच्या स्वागतासाठी आलेला समुदाय बाबासाहेबांचं मोठंपण जपण्याकरिता म्हणू लागला, बाबासाहेब आपण टॅक्सीने जा, आम्ही रेल्वेने येतो. परंतु महामानव बाबासाहेब आंबेडकरांना दुजा भाव मुळीच मान्य नव्हता. ते म्हणाले, नाही, मी सुद्धा आपल्याबरोबर रेल्वेनेच प्रवास करणार. अशा तऱ्हेने बाबासाहेबांच्या अनुयायांनी बाबासाहेबांना नेत्याच्या चौकटीत बंदिस्त करण्याचा प्रयत्न खूपदा प्रयत्न केला, परंतु बाबासाहेबांनी नेता न बनता कार्यकर्ताच बनून राहणे पसंत केले. कारण बाबासाहेबांच्या मते कार्यकर्ता हा वारा असून विचार हे सुगंध आहे. बुद्ध धम्माचा सम्यक मानवी मूल्य जपणारा मानवतावादी विचारांचा सुगंध सर्वदूर सर्वदा सर्व मानवी मनांवर दरवळत राहावा म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतःला समाजापासून दोन हात दूर राहणारा नेता न समजता समाजात मिळून मिसळून वागणारा कार्यकर्ताच म्हणून राहणे पसंत.